गोडसाखरच्या सभेआधीच सभासदांचा प्रश्नांचा भडीमार. कामगार नेते शिवाजीराव खोत यांचे पत्रकार परिषदेत कारखाना प्रश्नावर गंभीर आरोप. केवळ मंजूर मंजूरच्या गोंधळात सभा न गुंडाळता प्रश्नांची उत्तरं देण्याचे केले आवाहन.
गडहिंग्लज तालुक्यातील हरळी येथील आप्पासाहेब नलवडे गडहिंग्लज तालुका सहकारी साखर कारखान्याची सन दोन हजार चोवीस पंचवीस सालची चोपन्नावी वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी होणार आहे. मात्र या सभेच्या पार्श्वभूमीला गंभीर प्रश्नांनी व्यापले आहे. कामगार नेते शिवाजीराव खोत यांनी कारखान्याचे सभासद या नात्याने तत्कालीन चेअरमन डॉक्टर शहापूरकर व संचालक मंडळाच्या कारभारातील घोटाळ्यावर प्रश्न उपस्थित करत लेखी खुलासा मागितला आहे. लेखापरीक्षक सुशांत फडणीस यांच्या स्पेसिफिक रिपोर्टमधील गंभीर बाबी, त्यावर दाखल एफ आय आर, कोट्यावधी रुपयांच्या अपहाराचा आरोप तसेच सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठ अंतर्गत सुरू असलेल्या चौकशीची सद्यस्थिती या सर्व बाबींवर खुलासा सभेत करावा अशी मागणी त्यांनी केली आहे. याशिवाय केडीसी बँकेकडून घेतलेले ऐंशी कोटीच्या कर्जाचा विनियोग, गोडसाखर कामगार पतसंस्थेची परिस्थिती, ब्रिस्क कंपनीची थकबाकी तसेच कारखान्याची व्यापारी देणी याबाबतही सभासदांनी ठोस उत्तर मागितली आहेत. गोडसाखर सेवानिवृत्त कामगार संघटनेनेही निवेदनाद्वारे या सभेत प्रश्न टाळून फक्त मंजूर मंजूर असा खेळ न करता पारदर्शक खुलासा करावा अशी मागणी केली आहे. तत्कालीन चेअरमन शहापूरकर यांनी पंचावन्न कोटीचे कर्ज घेऊन नूतनीकरणाच्या नावाखाली हंगाम बंद ठेवला. लाखो टन ऊस बाहेर द्यावा लागल्याने सभासदांना प्रचंड नुकसान सहन करावं लागलं. करोडो रुपयांचा अपहार झाला तरी त्याची आजवर चौकशी पूर्ण झालेली नाही अशा आरोपांनी वातावरण तापले आहे. जिल्ह्यातील नेत्यांनी दिलेली आश्वासने पोकळ ठरल्याचा आरोपही करण्यात आला आहे. सभासदांच्या प्रश्नांना समाधानकारक उत्तर न मिळाल्यास संघर्षाचा मार्ग स्वीकारावा लागेल असा इशारा देण्यात आला असून पंचवीस हजार सभासदांच्या भवितव्यासाठी होणाऱ्या या सभेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.